भारत माता की अरे किती जल्लोष आहे जोश आहे आणि जास्ती माझ्या लाडक्या बहिणी दिसताय आहेत जास्ती इकडे लाडके भाऊ मागे आहेत रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडतोय पण कोणी हालायला तयार नाही जोरदार या वर्षीचा गोविंद आहे ना दोनच आहे किती अंड्या फोडल्या नव्वदच्या वर गोविंदा आले आणि त्यांनी सलामी दिली मी पण तुम्हाला सलामी द्यायला आलेलो आहे सगळ्यांना गोविंदा उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो या वर्षीचा गोविंदा खूप जोरात आहे जल्लोषात आहे आणि प्रचंड असा पाऊस पडतोय आशीर्वाद द्यायला तुम्हाला आलेला आहे बरोबर ना आणि तुम्ही जरा इकडे जरा आमच्या लाडक्या बहिणींमधून बाजूला इथून काढा इथून उत्साह काय कमी होत नाही वाढत चाललाय हॅलो हा अरे माझा आवाज कोणी बंद करू शकत नाही तुम्हाला बघा आठवण आहे मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर सगळे सण बंद होते ना गोविंदा बंद होता गणपती बंद होता दिवाळी बंद होता नवरात्री बंद होता पण मुख्यमंत्री मी झाल्यानंतर पहिला सुरू केला तो गोविंदा उत्सव सगळे गणपती उत्सव साजरे झाले नवरात्री झाली दिवाळी झाली सगळे निर्बंध हटवून टाकले आपण अपन। आणि आपले सण उत्सव संस्कृती परंपरा पुढे नेण्याचं काम आपण केलंय आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो विजयराव तुमचं मनापासून अभिनंदन की दरवर्षी तुमचे सगळे कार्यक्रम जे आहेत हे असे भव्य दिव्य होतात आणि आपला ममित युवा आता काय युवकच जास्त सगळे आणि मग सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो ममितला देखील त्याच्या टीमचंही अभिनंदन करतो सगळ्यांना शुभेच्छा देत असताना मनापासून आपल्याला बघा पाऊस जोरात आहे आणि मागच्या वेळेस आपण महायुतीने मी सांगितलं होतं विधानसभेची हंडी कोण फोडणार तर महायुती फोडणार आणि महायुतीने रेकॉर्ड ब्रेक हंडी फोडली माझ्या लाडक्या बाहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवून टाकली दांडी आणि आज उत्साह पाहतोय आपण जबरदस्त उत्साह आहे विजयराव तुम्ही पण एकदा विजयाची हंडी फोडून टाका इकडं हा आणि ही विजयाची हंडी जी आहे खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सर्व जे काही गोविंदा लाडक्या बहिणी लाडके भाऊ हे सगळे आज मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी गोविंद मला वाटतं हे पहिलं वर्ष आहे की एवढा प्रचंड रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडतोय आणि म्हणून तुम्ही तर विधानसभेची हंडी फोडली आणि पाकिस्तानची हंडी कोणी फोडली आपल्या भारतीय लष्कराने फोडली त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन आणि त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या महाराष्ट्रामध्ये सर्व सण उत्सव एवढे जल्लोषात साजरे होत आहेत आनंदात साजरे होत आहेत आणि असंच विकासाभिमुख महाराष्ट्र कल्याणकारी योजना आमच्या लाडक्या बहिणींसाठी चालू केल्या त्या योजना लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही मनापासून आपलं अभिनंदन विजयराव तुमचे अभिनंदन ममित अभिनंदन सगळ्यांना शुभेच्छा सगळ्या टीमचं अभिनंदन बोलो भारत माता की भारत माता की धन्यवाद जय हिंद जय महाराज